माढा मतदारसंघाचे माजी आमदार बबनराव शिंदे यांच्यावर अमेरिकेत हार्ट ट्रान्सप्लांट म्हणजे हृदय परिवर्तन शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे. ही माहिती जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे यांनी अमेरिकेहून फोनवरून दिली. ईश्वर कृपेने सध्या काळजी करण्यासारखे काहीही कारण नाही. बबनदादांची प्रकृती स्थिर असून डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत, असं रणजितसिंह शिंदे यांनी सांगितलं. तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी बबनदादांना अमेरिकेतील सेंट लुईस येथील बी जे सी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. ही शस्त्रक्रिया डॉक्टर अमित पावले यांनी यशस्वी केली. ते टेंभुर्णी येथील डॉक्टर ए एस पावले व हेमलता पावले यांचे सुपुत्र आहेत. शस्त्रक्रिया अठरा ऑगस्टच्या रात्री दहा वाजल्यापासून ते एकोणीस ऑगस्टच्या पहाटे चार वाजेपर्यंत पार पडली. बबनदादा यांना गेली वीस वर्षे हृदयविकाराचा त्रास होता. डॉक्टर गुरुनाथ परळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार सुरू होते आणि त्यांनीच हार्ट ट्रान्सप्लांटची शिफारस केली होती. शस्त्रक्रियेच्या वेळी रणजितसिंह शिंदे, दादासाहेब तरंगे आणि स्वीय सचिव बापू शिंदे हे उपस्थित होते. उपचारानंतर बबनदादा दोन ते तीन महिन्यात भारतात परत येणार असून पुन्हा समाजसेवेत सक्रिय होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.